तुम्ही बीजेपी चे जा खिलाफ जाताय तुम्ही नाही कुठं ना साधी बस बंद पडली तर तुम्ही बीजेपीला ला भाजपाला मोदीला बोलताय म्हणजे वन कंट्री वन टॅक्स वन कंट्री लो वन लॉ आनला तर वन इश्यू वन, वन रिस्पॉन्सिबिलिटी त्यांनी घ्यायला पाहिजे ना हो दादा मला काय वाटतं निवडून देतो ना मोदी म्हणजे मला वाटतं की तुम्ही माहित असून पण जाणून बुजून कॉन्ट्रोवर्सी करताय असं मला वाटतं तुम्हाला जे करायचं ते करा ना मी कुठं तुम्हाला करायचं काय प्रश्न आहे तुम्हाला येऊन ऑफिसला तुम्हाला धोकाबाजी काय नाही साहेब तुम्हाला हे बघा काय बोलत नाही आवाज आवडत बोलतोय तुम्हाला प्रामाणिक तुम्ही छान व्हिडिओ टाका ना दादा छान पुणे चांगल्या बाजू दाखवा एक दिवशी जावा तुम्ही थोडं वरती दाखवा बघा पुणे्याजवळ आसपास किती छान गाव एक पॉझिटिव्ह गोष्ट दाखवली का आजपर्यंत तुम्ही YouTube च्या या नाही ना मी निगेटिव्ह आहे खूप मोठं आ आहेस दादा तुम्ही माहिती आहे का दॅट इज नॉट गुड फॉर पुट समाजासाठी खूप दोन दोन तीन लाज वाटायला पाहिजे लाज वाटायला पाहिजे आपल्यासारखं बस एकदा बंद पडते ना तेव्हा ट्रॅफिक जाम होतं ना जेव्हा ती लोक टळमळतात त्यांना माहिती पडतं की परिस्थिती काय बस बंद पडल्यामुळे जातो ना तेव्हा कळतं ज्या शहरात आसपास जिवा आपला ज्या ज्या शहरात पाच पाच मिनिटाला बस आहे तिथं बस पडणं खूप लहान इशू आहे दादा तुमची बुद्धिमत्ता तुम्हाला दृष्टिकोन बदला मी आणखीन बी सांगतो तुम्ही ऑफिसला या तुम्ही दादा ऑफिसला या आणि तुम्ही असं वेडवाकड पण करून माझ्याकडे माझ शिक्षण आठवी आणि मराठी मध्ये झालंय मला इंग्लिश येत नाही मी एवढा मोठा माणूस के के नाही तुमच्या एवढा तुम्ही माझ्यापेक्षा वयाने फक्त लहान आहे बाकी शक्ती बुद्धी फायनान्शियल सगळ्या गोष्टी सगळे मोठे नाही नाही तुम्ही मी तुम्हाला क्लिअर सांगतो दादा तुमच्यापेक्षा लहान केले तुम्हाला ऐका तुमच्या व्हिडीओ न काय इम्पॅक्ट केला आणि तुमच्या ची काय चर्चा होती ही तुम्हाला बुद्धी लेवल जाणीव नाही आणखी भले तुम्ही माझ्यापेक्षा मोठा असू द्या तुम्हाला समजलं नाही तुम्ही जे काय केलंय ना ऐका तुम्ही जे काय केलंय ना त्यातनं समाजावर काय इम्पॅक्ट पडलाय तुम्हाला वाटते काय चर्चा आणि मी चार ची व्हिडिओ बनवली माझ्यावरती टीका ती नाही माझ्याकडे काही ते बांधे आजही मी लोकांच्या घरात राहतो दादा मी आहे या तुम्ही माझ्याकडे तुम ते राहायला तुम्ही एक पिरियड तुम्ही जा। चांगलं लॉजिकल बोलत होता बर का मला सुद्धा लय पटत होता पण एक पिरियड त्याच्यानंतर तुम्ही राह खरच बर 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 तुम्ही राह माहितीये का ती बर कमेंट्स आणि हे बघू माझ्या बाबतीत एवढं चांगला विचार करता त्याबद्दल धन्यवाद नाही आहे ते मला तुम्ही त्या दोन शिव्या माझ्याकडनं पण चूक झाली बोलायची तुम्ही बोलताय माझी एवढं मोठं तसं नाही बोलत दादा मी काय करा तुमचं डोकं थोडस क्लिअर ठेवा दादा थोडासा तुम्हाला काय पर्सनल वेळ कोणाला द्यायचा नाही चांगला वेळ द्या थोडस मध्ये इम्प्रूव्ह करणार फक्त इम्प्रूव्ह काय नाही तुमच्यानं हे न टाका फक्त पर्सनल जाऊ नका कोणावर सरकारला दोष द्या सरकारमध्ये मोदीचं नाव घेऊ नका भाजपाचं नाव घेऊन नका तुम्हाला उघड उघड सांगतोय